नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे आणि अधिकाऱ्यांनाच पाठवायचा आहे. आज मी तुम्हाला नमुने बहादर RTOची ह्याच्यातून एक गंमत लावणार आहे. आज कसे खोटं काम करतात किंवा काय आहेत, सह्या त्यांच्या आहेत का काय आहेत. झोपड्यातून मीटरच्या पावत्या दहिसर RTOमधून मारून दिलेले आहेत. बघा, आता ही जी आहे ही पावती जी आहे 28 फेब्रुवारी 2025ला पास केलेली आहे. अच्छा, इथं हे ऑफिसरचं नाव आहे आणि ही सही बघा, मात्र प्रत्येकानं सही बघा. हे ऑफिसरचं नाव आहे, हे ऑफिसरनं गाडी पास केलेली आहे 28 फेब्रुवारी 2025. ही मीटरच्या पावतीवरची सही आहे, ही मीटरच्या पावतीवरची सही आहे. झोपड्यात मारली आहे का कुठं मारली आहे, काय केले काय ते माहिती नाही. पण आता त्याच ऑफिसरनं ज्या वेळेला नवीन गाडी रजिस्ट्रेशन करतो त्यावेळची ही सही पहा. हे पहा, ही सही पहा, त्याच अधिकाऱ्याचा शिक्का आहे, त्याच अधिकाऱ्याची सही आहे आणि ही मीटरच्या पावतीवरची सही आहे. मीटर टेस्ट ओके 28 फेब्रुवारी 2025. सह्या बघा खाली. आता ही दुसरी पावती आहे बघा, ही 5 मार्च 2025ला मीटर पास झालेला आहे ह्या रिक्षाचं आणि ही सही बघा मीटरच्या पावतीवरची बघा. आता हा दुसरा आपण जे वाहन पास करतो त्यावरती त्याच अधिकाऱ्याची सही आणि शिक्का. हे बघा, ही सही बघा आणि ही मीटरची सही बघा. ही मीटरच्या पावतीवरची सही आहे. 5 मार्च 2025ला हा शिक्का आहे मीटर टेस्ट ओके म्हणून आणि ही त्या अधिकाऱ्याची सही आहे. आणि ही वाहन पासिंग आपण नवीन गाडी रजिस्ट्रेशन करतो त्यावेळची ही सही आहे. ही सही बघा तुम्ही जरा, हे बघा, ही सही बघा, त्याच अधिकाऱ्याचं नाव आहे आणि ही बी सही बघा. तुम्हाला मी अजून दुसरी लावतो. हे बघा, ही मीटर पावती 28 फेब्रुवारी 2025 आणि ह्या मीटर पावतीवरती सही बघा. आणि हे दुसऱ्या गाडीचे एका पेपर आहेत आणि इथं बघा त्या अधिकाऱ्यानं वाहन रजिस्ट्रेशनच्या पेपरवरती सही केलेली. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. म्हणजे RTO अधिकारी नेमके काय करतात, सह्या यांच्यात आहेत का मीटर पावतीवर कुणाच्या सह्या आहेत आणि काय ह्या झोपड्यात मारलेत, झोपड्यातनं सह्या मारून दिलेल्या आहेत. तिथं शिक्के असतात, बनावट शिक्के असतात आणि ह्या सह्या मारल्या असतील. आता ह्या ज्या पेपर आपल्याकडे आहेत भरपूर असे आपल्याकडे ह्यांचे पेपर असतात आणि ह्यांची कुंडली असते. आता ह्याच्यावरून एक प्रस्ताव करून मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव दिला जाईल आणि ह्यांच्या सह्यांच्या तपासणी केली जाईल आणि जर ह्या खोट्या सह्या असतील किंवा त्या अधिकाऱ्याच्या असतील, एका पेपरवरती ही मीटर पावतीवरची सही आहे, तारीख बी बघा अधिकाऱ्यांनो, तुम्हीच बघा, ही सही बी बघा कुणाचा आहे, ती शिक्का बी कुणाचा आहे बघा. आणि ही तुमचं वाहन पासिंग केलेलं नवीन नवीन गाडी रजिस्ट्रेशनसाठी ही सही बघा. आता ही बघा, 28 फेब्रुवारी 2025चं रिक्षाचा मीटर पास केलेलं, ही सही बघा, सही बघा खाली. म्हणजे जर अधिकारी असे सही मारत असतील तर काय आहे ह्याच्यात? म्हणजे ह्याच्यात ह्या रिक्षाच्या मीटरमध्ये मोठा ह्यांनी घोळ केलेला आहे आणि दहिसर RTOमध्ये धनाना ह्यांनी त्या झोपड्यातनं सह्या मारलेल्या आहेत. झोपड्यात त्यांचे सही शिक्के असतात आणि झोपड्यातूनच फिटनेस बी दिले जातात. आणि हे RTOवाल्यांना कसं काय चालतंय? शासनानं ह्या सह्यांची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची ही कारवाई करावीच लागेल. आणि झोपड्यात सगळी रजिस्टर दिली ठेवलेली आहे, ह्या झोपड्यातल्या सह्यासुद्धा कितीतरी मारले, टेस्टच घेतलेले नाहीत. आणि ह्या दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. आता मी लवकरच म्हणजे 2-4 दिवसात आपण एक मस्तपैकी शासनाला पत्र लिहू की ह्यांच्या सह्याच्या नमुनाची तपासणी करा, ह्यांच्या पुन्हा तिथं सह्या घ्या आणि त्यांच्या सह्या तपासणीसाठी पाठवा. आणि मग ह्या सह्या कुणी मारलेत, ह्या मीटरच्या पावतीवरती कुणाच्या आहेत का झोपड्यात त्या तशाच मारून दिलेल्या आहेत? 400-400 रुपये, 300-300 रुपये घेऊन मारलेले आहेत सह्या, बंडलच्या बंडल. मग अधिकाऱ्यांनो, आता तुम्ही लक्षात ठेवा, ज्याने ज्याने हा व्हिडिओ पाहिल त्याने प्रत्येकाला RTO अधिकाऱ्यालाच हा व्हिडिओ शेअर करा. जाऊ द्या, आपणाला ह्यांना सस्पेंड करायचे आहेत. 10, 20, 25 अधिकारी सस्पेंड झालेच वाट ना, हे लई गोरगरिबांना पीडित जातो. पैसे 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 पैसे, लाचखोर अधिकारी आहेत आणि हे जाणं फार गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, प्रत्येकानं ह्या सह्यांचं निरीक्षण करा. हे बघा, ही मीटरच्या पावतीवरची सही, ही नवीन गाडीच्या पावतीवरची सही, ही मीटरच्या पावतीवरची सही आणि ही नवीन गाडीसाठी सही. धन्यवाद.